कोल्हापूर जिल्ह्यात मंगळवारी रात्री 9च्या सुमारास गडगडाटासह वळीव पावसाने गडहिंग्लज, शिरोळ, हातकणंगले, करवीर या तालुक्यात जोरदार हजेरी लावली. या पावसात शेती पिकासह बऱ्याच ठिकाणी मोठं नुकसान झालंय. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. तर या वादळी पावसात कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील किनी येथे अंगणवाडी आणि प्राथमिक शाळेचे छतच उडून गेलं. या वादळी पावसामध्ये वाऱ्याचा जोरही प्रचंड होता. त्यामुळे शेतात लावलेला ट्रॅक्टर देखील पलटी झाला होता. तर किनी येथील शाळेच्या आजूबाजूला असलेली झाडंही तुटून पडली होती. अंगणवाडी आणि प्राथमिक शाळेतील छताबरोबरच कॉम्प्युटर, टीव्ही, फॅन अशा विद्युत उपकरणांचंही प्रचंड नुकसान झालंय. दरम्यान या ठिकाणी अधिकाऱ्यांनी शाळेची पाहणी केली असून शाळेचं साहित्य दुसऱ्या अंगणवाडीमध्ये हलवलंय.
अंगणवाडी सेविका संगीता सचिन शेख, अंगणवाडी क्रमांक 23 किनी येथे कार्यरत आहे. काल दिनांक 25/3/2025 रोजी वादळी वाऱ्यामुळे व पावसामुळे अंगणवाडीचे खूप मोठे नुकसान झाले. तसेच प्राथमिक शाळेचेही खूप मोठे नुकसान झाले. प्राथमिक शाळेचे व अंगणवाडी वरती असणारे छत पूर्णतः उडून गेले आहे. त्यातील इलेक्ट्रिक वस्तू, टीव्ही, फॅन, बेंच, खुर्च्या याचे खूप मोठे नुकसान झाले आहे. याची पाहणी करण्याकरता व पंचनामा करण्याकरता किनी गावातील ग्रामसेवक, तलाठी madam, anganwadi supervisor Jadhav madam, police Patil यांनी अंगणवाडीची व प्राथमिक शाळेची पूर्णतः पाहणी केली व पंचनामा केला. तसेच अंगणवाडीतील व प्राथमिक शाळेतील असणारे साहित्य व ह्यांची साहित्य स्थलांतरित करण्याचं आव्हान अंगणवाडी सेविका व खाडे मॅडम, मुख्याध्यापिका खाडे मॅडम यांना दिले आहे. तसेच अंगणवाडीतील व प्राथमिक शाळेतील असणाऱ्या मुलांची गैरसोय होऊ नये या लवकरात लवकर याची दखल घ्यावी ही विनंती.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.